जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या जल जीवन मिशन योजनेतील पाण्याच्या टाकीचा बांधकामाचा भोंगळ कारभार उघडकीस, कामाचा ठेका मूळ मालक कोण तिसरा, तर मध्यस्थीने काम दुसरा, तर प्रत्यक्षात काम करणारा वेगळाच असल्याचा प्रकार समोर, तर तक्रार करणाऱ्या ग्रामस्थांना काम करणाऱ्या ठेकेदाराकडून दमबाजी. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील होळतर्फे रनाळे येथे नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या जलजीवन मिशन योजनेतून पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्यात येत असून, मागील गेल्या काही दिवसांपासून होळतर्फे रणाले येथे नंदुरबार जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागामार्फत जलजीवन मिशन योजनेतून नळ पाणीपुरवठा करण्यासाठी पाण्याच्या टाकीचे बांधकाम संबंधित ठेकेदाराकडून करण्यात येत आहे. परंतु या पाण्याच्या टाकीसाठी लागणाऱ्या स्ट्रक्चर बांधकाम सुरू असतानाच तिरकस झाल्याचा प्रकार समोर आला असून, याबाबत होळ येथील ग्रामस्थांनी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना संबंधित ठेकेदार व त्या कामांवर नियंत्रण असलेल्या अधिकाऱ्यांसंदर्भात तक्रार दाखल केली आहे. तर जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात येत असलेले या टाकीच्या कामाचा ठेकेदार कोणी तिसराच असल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. अर्थातच या जलजीवन मिशन योजनेच्या कामाचा मूळ ठेका हा कोण्या अन्य व्यक्तीच्या नावावर, तर त्याच्या मार्फत त्या गावातील मध्यस्थीने त्या कामाचा ठेका मूळ मालकाकडून घेत गावातीलच कुण्यातरी अन्य व्यक्तीला तो बांधकामाचा ठेका दिल्याने अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम या पाण्याच्या टाकीचे होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. तर टाकीच्या बांधकामात वापरण्यात येणारे बांधकाम साहित्य देखील प्रशासनाने प्रमाणित करून दिल्याप्रमाणे व योग्य प्रमाणात नसल्याने टाकीच्या बांधकामाचा निकृष्ट दर्जाचा प्रकार ग्रामस्थांनी उघडकीस आणला आहे. याबाबत संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.